गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ झाली. सूर्य आज लांबवर आलाय. आज व्हायचा आबाळ कमी. कालच्या धरण आमच्यात आबाळच आबाळ आलंय, पण पाऊस काही येऊ ना. असाडा पाऊस असतो. धारी काढली, गुरांना खायला टाकलं. कोण ध्यान करतंय काय जण. घसा नेऊन बसलाय, नरड दुखतंय, काय सांगायचंय. हा अण्णाला उठवाय आले. अण्णा शाळेत गेला नाही, पुरी शाळेत गेल्या त्या. आणि त्याला लावायचे दूध घाला. अण्णा लय दुखायला लागले, दुखते आज, काय खरं नाही माझं तर. कुठलं पाणी सुद्धा प्यायलेलं मला तर जमा नाही. चला म्हणलं कपडे धुवून टाकावती आणि स्वयंपाक करायचा आहे. आता म्हणलं मी भाजी करते, चपात्या लाटायच्या त्या, पण म्हणलं आधी कपडे धुवून टाकावतं. सारी कपडेच कपडे, पोरांची वायलीच, रोज किती धुतली तरी तेवढीच कपडे, त्यांची वायलीच, बापूची वायलीच, सारं गचच भरलंय घर नुसतं, सारी कपडेच आहे ती. कुठं ठेवा आणि कुठं नाही. एक कपाट, त्या कपाटात तर काही बसा नाही. पोरांची वायलीच, ज्ञानूचं वायलच, माझं वायलच, आत्याचं वायलच, बापूंचं वायलच, त्यांचं वायलच. रोज धुवायची, वाळवायची, घरात आणून ठेवायची. नको झालंय नुसतं.
तुझ्या राड्यात लसूण झालं.
अरे बापरे.
त्याला काय म्हण?
हा का? थांबा की, त्यात पाणी होतं देखील.
हाय की पाणी आहे की.
हाय का? तू माणसा काल पण मटकी ना आज पण मटकी. अहो मोड आलेली मटकी काय खराब टाकून द्यायची का?
नाही, त्यात बटाट बटाट
मोला महागायची एवढी होय. किती महागाई झालं कडधान्य आता.
नाही, बटाट टाकायचं ते.
बटाटे चिरले का?
नाही शेत.
चिरू का मग?
चीर.
कुठं ठेवली पिशवी? चल बटाटा काय वरनं टाकलं तरी काय हे नाही अडचण, शिजत ती लगेच. त्याचं काढायचं कुठं गेलं? बटाट्याची साल काढायची.
सासर ते.
गावलं गावलं. चला मला देते हे करून. म्हणलं कपडे धुवून यावं होतं तोवर खाय थोडी कुराणला एकदा खाया टाकवा. आता भाजीला लय प्रॉब्लेम आलाय होय आत्या, आता काय करायचं?
आता काय दिवस मागलं मोर आलं.
नाही आता महिनाभर मंडईला जावा तवा बघू. आज ह्यांना मी म्हणल्या म्हणती
आज का बरं आहे?
आज हाय मंगळवार, काय म्हणतात बघू.
मला वाटतं शेंगा न्यावं काय?
इकत्याल का नुसत्या शेंगा?
हा.
इकत्याल का नुसत्या शेंगा?
तेच ना.
अण्णा दोघं जपान अंधार पडताना ये मग थोडीफार थोडीफार मंडई घेऊन मग अण्णा दोघं जणी जाऊन.
काय बटाटे फेटाटे आली तर. हं?
चला आधी बटाटे चिरू द्या.
आता कसं काय भारी दिसतंय.
<laughs> आमच्या आत्याचं म्हणणं होतं त्यात रेशमा बटाटा टाक, म्हणून चला आत्याला बटाटा चिरून दिलं.
हा.
आता आत्या देतात त्याला छानपैकी फोडणी होय आत्या.
हा हा, फोडणी दिली उलशी.
बापू साहेब कुठं गेलं आपलं?
बापू साहेब गेलं गावाला.
बापूंचं काय आमच्या मिळत मिळत
लांब गेला आज राजुरीला.
बापू आज त्यांच्या बहिणीला भेटायला गेल्या, जना मावशीला राजुरीला गेल्या सकाळ सकाळच.
हा.
मी उठली होती तेव्हा तर आंघोळ झालती.
गेल्या तर इथं म्हणलं आजारी म्हणल्या जावा भेटायला.
हम्म. हम्म. हम्म.
मग गेल्यात आपलं भेटायला.
होय.
हम्म. कसं असतं, बहिणी बाळांना भेटलं बी पाहिजे ना.
हम्म.
आणि त्यांना कोण आहे आपल्या बघा, शेवट आपल्या बागार कोणीच नसतं ना.
हम्म.
ज्याचं दुखतंय खुपतंय त्याला बघितलं बी पाहिजे की. काय कर बया.
सकाळ सकाळच गेले तर लवकर गेल्यात म्हणलं असतं उन्हाच्या आधी जावावा.
माघारी यायचंय ना,
संध्याकाळ माघारी यायचंय ना त्यांना,
त्याच्यामुळे गेले. ती डबा कुठं ठेवला तो कचऱ्याचा?
कसला? हा बाहेर बाहेर मांडलाय.
कचऱ्याचा डबा बाहेर
मग म्हणलं बाया घरात माशा गोंगा इथे कोपऱ्याला आहे,
नाही दाखवून वाढल्यावर काय असतं मग?
पण कुठं बसायचं ते हे, म्हणून म्हणलं चला बाहेर ठेवूया.
हा.
कणिक मळून ठेवली या, चपात्या करायच्या त्या, ह्यांना चहा द्यायचा या, चहा करून ठेवलाय मी. आणि ती कुठं गेलेत काय गुन्हा आंघोळ करत होतं का कुठं, घरातच नव्हतं मग असे. बाहेर कसलं छान वातावरण झालंय मस्तपैकी, इकडून इकडून. मग ते आंघोळ करायला गेलं. वारं रात्री लय सुटलं होतं, वारं सुटून सुटूनच दारात सारा पाला झालाय. अजून तिकडं केर भरायचा आहे ती तेवढा, ते केर भरायचा राहिलाय तिकडचा.
हम्म.
ते म्हणलं केर ही भरून घ्यावा भराई ना आता परत ना. अण्णा तर काय उठाना, किटली दूध वतून ठेवलं या. अण्णा काय उठाना. आणि हो का इकडं बघा आमचं कसं चाललंय. अगं सारखीच पाजती, कवर पाजती त्याला, होय ग?
मग आता काय करेल त्या दही करीन का तिच्या देवा?
एकटंच एकटंच दिवटय, त्याच्यामुळं काय नाही, खुशीत आहे ती. त्याला चपाती नको काय, दुधू नको, काहीच नको. आणि ही गेली की दुधू पिऊन, हिला असतं वाटी भरून दूध सकाळ संध्याकाळ. तिला लय चपातीचा ह्याचा नाद नाही, बिस्किट ही लागतं असलं, नाही तर लगेच वराटते. कशी ऐकते नुसती डोळं झाकून. चांगली डोळं उघडून बघितल्यावर काय होतंय वय तुला, होय ग? तपली ती ती ज्याचे त्याच्या ज्याची त्याची कामं ज्याला त्याला दिलेले असतात. होय आत्या, बस झालं, बस आत्या चला.
किती वेळ करू?
आत्याचे कालवण शिजायचे तरी मी इथं येडं घालायचे. असू द्या तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय. छोटासा व्हिडिओ आपला काढलाय.
बाय बाय. मी माझ्या नादात आहे बरं का हो.
हां, आणि कसं आमचं बापू नाहीत घरी, त्याच्यामुळे आता बापूंचा व्हिडिओ कवा सकाळी येईन उद्या. आज आमचं असंच चालन ओली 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 ओली.
असू द्या, काय आपलं हाय ती इटवा नसन ती भेटवा, चाललंय आपलं काय.
<coughs>